गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं welcome to Kokan या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. सो आज आपण निघालो आहे गावी दिवा ट्रेननी, जी सकाळची साडेसातची आहे. भरपूर बाहेर पाऊस पडतो आहे आणि फर्स्ट टाइम आपण पावसात जे आहे ते गावी जातो आहे. तो मित्रांनो, आता आपण घाटकोपरला जातोय. इकडून आपण रिक्षा पकडू आणि रिक्षा पकडल्यावर घाटकोपर आणि घाटकोपरवरून दिव्याला जाणार आहे. जी दिवा सावंतवाडी पॅसेंजर ट्रेन आहे ती पकडायला.
पाहताना खाणं म्हणजे खूप एक अविस्मरणीय अनुभव आहे आणि तेही दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. मी सनी उदेक, welcome to Konkan या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. सो आपण चाललो आहे आज गावी. कारणही तसंच आहे, आपण लावणीला गावी चाललो आहे. सो आपल्या चॅनलवरती आणि स्पेशली माझ्या मी सुद्धा पहिल्यांदाच लावणी लावणीसाठी चाललो आहे. सो आपण चाललो आहे दिवा ट्रेनने आणि आता सध्या आहोत आपण घाटकोपर स्टेशनला. ॲक्च्युली सकाळी निघायला जरा उशीर झाला, आवरायला उशीर झाला, त्याच्यामुळे पहिला शॉट घेता नाही आला, त्यामुळे स्टेशनला घाटकोपर स्टेशनला पहिला शॉट घेतो आहे. सो आता आपण इकडनं ट्रेनने दिव्याला जाणार आहे. दिव्यावरून जी दिवा सावंतवाडी पॅसेंजर जी ट्रेन आहे तिने आपण गावी जाणार आहे. पोचलो आहे. तुम्ही मागे जी ट्रेन बघताय ती आहे दिवा सावंतवाडी पॅसेंजर. गर्दी थोडीशी कमीच आहे, बहुतांश ट्रेन खालीच आहे, त्यामुळे आम्हाला सीटसुद्धा मिळाल्या आहेत. आणि घरातून निघाल्यापासून जो पाऊस आहे तो इथपर्यंत आहे. सो मुंबईत इतका पाऊस आहे, गावी किती असेल, भरपूर एक्साइटमेंट आहे. आणि फर्स्ट टाइम मी मी आणि कुणाल पहिल्यांदाच लावणीला जातो आहे आणि आपल्या चॅनलवरचा सुद्धा कोकणातल्या पावसातला लावणीचा पहिलाच व्हिडिओ आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत.
लावणीला भरपूर पाऊस असेल असं वाटतंय. तो भरपूर एक्सायटेड आहे आणि पावसामुळे जे जो आपलं वा जे वातावरण होईल, जे हिरवगार वातावरण होईल ते बघण्यासाठी सुद्धा मी भरपूर एक्सायटेड आहे.
So just Diva passenger train ही दिव्यावरून निघाले. वाजले सकाळचे सहा वाजून वीस मिनटं आणि थोडं दहा मिनटं लवकरच निघाले ट्रेन. तुम्ही पाहू शकता पावसाचा जोर खूप वाढत चालला आहे, त्यामुळे हवेत गारवा निर्माण झाला आहे आणि या वातावरणामध्ये प्रवास करायला खूप मजा येणार आहे. सो तुम्ही बघू शकता ट्रेनमध्ये तुरळक गर्दी आहे, कारण पाऊस भरपूर वाढला आहे आणि हा ऑफ सीझन आपण बोलू शकतो, त्यामुळे गर्दी इतकी नाही आणि बसायलासुद्धा छान मिळालं आहे.
हो मित्रांनो, आता आपण पनवेलला पोहोचलोय. प्रचंड असा पाऊस आहे. वाजले सकाळचे सात. ट्रेन जरा स्लो जाते कारण पाऊस भरपूर आहे आणि आपल्या आपल्या रूटची म्हणजे आपल्या जर्नीची सुरुवात ही पावसाने झाली आहे. जसं जसं आपण पुढे पुढे प्रवास करू तसं तसा पाऊस अजून वाढत जाईल असं वाटतंय. सो भरपूर एक्साइटमेंट आहे. येताना भरपूर अशी Greenery सुद्धा बघायला मिळाली आहे, अजून मिळणार आहे. अजून धबधबे, नद्या वगैरे सगळे तुडुंब भरलेले असतील. सो बघूया.
दिवा सावंतवाडी ट्रेनने जाण्याची मजा म्हणजे या ट्रेनमध्ये असणारे आपले कोकणातले फेरीवाले. या फेरीवाल्यांकडे चविष्ट अशा खाण्याच्या गोष्टी असतात आणि त्यातल्या त्यात आपल्या सर्वांची आवडती गोष्ट म्हणजे ही भेळ. आणि या भेळमध्ये तुम्ही बघताय मस्त असे शेव टाकले आहे, कांदा टाकला आहे, टोमॅटो टाकला आहे, कैरी टाकले आणि मस्त असं लिंबू वगैरे देऊन आपल्याला दिले आहे त्यांनी. आणि आता आपण त्याच्यावरती ताव मारतोय.
पंधरा रुपयाचा वडापाव. अरे लय छोटा. पंधरा रुपयाचा वडापाव एकदम.
हा हा आता जिते जिते हा जिते पनवेलच्या पुढे.
Chinese, Chinese, Chinese.
So मित्रांनो, जस्ट Pen स्टेशन गेलं आहे आणि तुम्ही बघताय पावसामुळे मस्त असं हिरवंगार वातावरण झालं आहे, डोंगरसुद्धा हिरवेगार झालेत. आणि तुम्ही बघताय इकडे धुक्याची मस्त अशी चादर डोंगरावरती आले, जणू काही ढगच खाली आलेत आणि त्याच्यामुळे वातावरणात अचानक असे गारवा निर्माण झाला.
सो मित्रांनो, आता आपण रोह्याला पोचलो आहे. वाजलेत सकाळचे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटं आणि ट्रेन इथे क्रॉसिंगला थांबल्या असल्यामुळे जरा उशीर होतोय पुढे जायला. पाऊस भरपूर आहे, त्यामुळे भर शॉर्ट्स काही स्टेशनला घेता आले नाहीत. तर बघूया पुढला पुढचा प्रवास कसा होतोय.
सो मित्रांनो, आता आपण वीर स्टेशनला पोहोचलो आहे आणि इकडे ट्रेन आपली दहा पंधरा मिनटं थांबली आहे, कारण कोकणातून दिवा रत्नागिरी पॅसेंजर आहे ते आपल्याला इकडे पास होणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे विन्हेरे स्टेशनला आणि तुम्ही बघताय हा हा जो स्टेशन आहे तो जणू काय डोंगराच्या कुशीतच बसलेला आहे असं वाटतंय. आता वाजले सकाळचे साडेदहा आणि चिपळूणपर्यंत जाईपर्यंत तर कदाचित साडे अकरा ते बारा वाजतील.
सो मित्रांनो, आपण Khed ला आता पोचलो आहे. वाजलेत सकाळचे अकरा अकरा वाजून दहा मिनटं आणि अजून तासभर तरी लागेल अजून Chiplun यायला.
Diva Sawantwadi express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक चलने को तैयार है.
आणि Khed मध्ये येतात आता पावसाने आपलं स्वागत केलं आहे.
हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
बघते किती मुसळधार पाऊस आहे.
May I have your attention please?
आणि
Train number zero zero five Diva Sawantwadi Express is now ready for departure from platform number five.
तुम्ही बघता इकडे ट्रेनसुद्धा पूर्ण खाली झाले.
Wish you all a very happy and comfortable journey.
पाऊस खूप आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघता ही नदी, ही नदी वाशिष्ठी आहे ना, वाशिष्ठी नदी आहे. आणि या नदीच्या बाजूला तुम्हाला दिसते ते भातशेत आहे, जी कोकणाची आपल्या स्पेशालिटी आहे. आणि संपूर्ण वातावरण जे पूर्ण हिरवगार झालं आहे, एकदम प्रसन्न वाटतंय. आणि तर थोड्याच वेळात आपण Chiplun ला सुद्धा पोहोचणार आहोत. एवढा छान प्रवास झाला आहे, एकदम छान बसून बसायला सुद्धा मिळालेलं. आणि जे जे सगळं निसर्ग सौंदर्य होतं त्याचा अनुभव सुद्धा घ्यायला मिळाला.
सो मित्रांनो, पावसाचा जोर खूप वाढला आहे, त्यामुळे डोंगरांना आता धबधबेसुद्धा फुटलेत. तुम्ही बघता इकडे आपल्याला एक धबधबा दिसतोय आणि ते समोर गाई बैल जे आहेत ते मस्त छान असे गवत चरतायत. मित्रांनो, तो दिसतोय तो सवतसडा, जो Chiplun चा फेमस धबधबा आहे.
सो मित्रांनो, वाजलेत अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं आणि आपण आता Chiplun स्टेशनला पोचलो आहे आणि संपूर्ण ट्रेनी खाली झाले. अरे भर बहुतांश ट्रेनी Khed ला खाली झाले आणि उरलेली जी आहे ती Chiplun ला खाली झाले. आणि पाऊस पावसाची रिपरिप चालूच आहे. एवढा पाऊस नाही आहे पण थोडाफार आहे. आणि <coughs> ट्रेनच्या ट्रेनची जी माणसं आहेत त्यांना सोय व्हावी म्हणून एस टी महामंडळातर्फे तिथे एस टीसुद्धा आहे. लोकांची थोडीशी पळापळसुद्धा झाली एस टी पकडण्यासाठी. ॲक्च्युली एक नाही दोन एस टी हव्या होत्या तिथे. सो मित्रांनो, पाऊस थोड्या वेळासाठी थांबलेला असला तरी तिथे भरपूर असे काळे ढग दिसत आहेत आणि पाऊस मुसळधार येण्याची शक्यता आहे आणि पाऊस यायच्या अगोदर आपल्याला घरी पोचायचं आहे.
Happy and
आणि ट्रेनचं सायरन वाजलं आणि ट्रेन पुढच्या प्रवासासाठी जाते.
बाय.
आणि Chiplun स्टेशनचं हे दृश्य आहे. Bye bye. So मित्रांनो, आता आपण काकांकडे जातोय आणि काका गेले शेतावरती. मे बी घरी मावशी असेल, भूक लागले तर पहिलं जर कोण घरी असलं तर मग भाकरी वगैरे खाऊन घेऊ आणि तिकडनं मग जो ज्यासाठी आलो आहे आपण लावणी त्यासाठी जाणार आहे. आणि आणि इकडे एक नदीसुद्धा लागते, ती ब तीसुद्धा बघायची. मित्रांनो, ही जी बघते ती वाशिष्ठी नदी आहे. उन्हाळ्यात ही भरपूर जे तिथे पातळी जी आहे ती खाली जाते. पावसात तुम्ही बघते किती तुडुंब भरले.
सो मित्रांनो, तुम्ही बघताय नदीला पाणी प्रचंड असं भरलेलं आहे आणि ही नदी पुढे अरबी समुद्राला सुद्धा जाऊन मिळते. आणि तुम्ही बघताय तिकडे ते माडाची झाडंसुद्धा आहेत, म्हणजे नारळाची झाडं आहेत आणि मस्त असं हिरवगार वातावरण झालं आहे ते. आणि या नदीवरती हा वाशिष्ठी नदीवरती हा ब्रिज आहे जो जो Chiplun शहराला कनेक्ट करतोय. आणि तुम्ही तिकडे तिकडे सुद्धा बघताय, तिकडे नदीच्या काठावरती छान असं मंदिरसुद्धा आहे. जर आपल्याला वेळ भेटला तर आपण नक्की त्या मंदिराला सुद्धा भेट देणार आहोत. सो असा आमचा चिपळूणचा निसर्गरम्य परिसर, हा हा परिसर दाखवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे. सो मित्रांनो, नदीचे दृश्य बघून आता आपण काकांच्या घरी चाललो आहे आणि तिथून आपण लावणीला जाणार आहे. सो प्रवासाचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करतोय. दोन वर्ष अगोदर दिवा पॅसेंजरने असंच एकदा या चॅनलवरती पहिला व्हिडिओ टाकलेला, ब्लॉग टाकलेला आणि त्या ब्लॉगला जे जवळजवळ अठ्ठावीस हजार व्ह्यू गेलेले. सो त्यानंतर आत्ता म्हणजे जवळजवळ दोन तीन वर्षानंतर पुन्हा दिवा दिवा रत्न दिवा सावंतवाडी पॅसेंजरनी पुन्हा एकदा आलो आहे. सो या व्हिडिओलासुद्धा तेवढाच तुम्ही प्रतिसा प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा आहे. आणि हा जो प्रवासाचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.